सरला एक कोटी सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोकण चित्रपट महोत्सवात झाला सन्मान. सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरला ओंकार भोजने, तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरली प्रियदर्शिनी इंदुलकर. दुसरा कोकण चित्रपट महोत्सवाचा समारोप दोन हजार तेवीस मालवण येथील मामा वरेरकर नाट्यगृहात दिग्गज अभिनेत्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार सरला एक कोटी या चित्रपटाला मिळाला, तर बाप लेक, तमाशा लाईव्ह, गोष्ट एका पैठणीची, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे यासारख्या चित्रपटांनी पुरस्कार समारंभात लक्ष वेधून घेतले.
परत जा या बालनाट्य.
सोहळ्याचे सूत्रसंचालन करणारे दिगंबर नाईक आणि संदीप पाठक यांनी रात्र उशिरापर्यंत चाललेल्या सोहळ्यात रसिकांना शेवटपर्यंत गुंतवून ठेवले, तर अध्यक्ष विजय पाटकर व सचिव विजय राणे यांनी पुरस्कार सोहळ्याचे नियोजन उत्तमपणे हाताळले. या कोकण चित्रपट महोत्सवाला अमिताभ बच्चन यांनी शुभेच्छा पाठवून दिल्या. श्री गणेशाचे पूजन करून व मालवणी गाऱ्हाणे घालून या सोहळ्याचा
नाट्यगृहामध्ये सादर होता महाराजा. एका संपूर्ण महाराष्ट्रातून अतिरथी महारथी असे हे सगळे कलावंत हे आमच्या कोकणात इल्लेले आहेत महाराजा. ते त्यांच्यानी सगळ्यांचा भरभरून असा ह्या चित्रपट महोत्सवाच्या माध्यमातून सगळ्यांचा मनोरंजन केलेला महाराजा. आमचो प्रत्येक कलाकार हो जगाच्या कानाकोपऱ्यात लवकरात लवकर पोहोचावे महाराजा. आणि महत्वाचं म्हणजे सगळ्यांच्या सगळ्या मराठी कलाकारांचे बंगले हे फक्त कोकणातच होऊ दे महाराजा. या सगळ्यांची उत्तरोत्तर प्रगती कर महाराजा. कोकणातल्या सगळ्या लोकांना हो महोत्सव हैसरच होऊचो अशी इच्छा त्यांच्या मनात निर्माण कर महाराजा. समजा कोणाक पाच लाख दिवचे असतील तर त्याका दहा लाख दिवची बुद्धी हे आमच्या दादाकडे त्यांच्या महाराजा. जर समजा कोणी म्हणलं तर आडवं कर, आडवं तर उभं कर, वडाचा पिंपळाला, पिंपळाचा वडाला, त्याचे दात त्याच्या गचात घालले महाराजा. अंधार वेळाचा आणि बारा पाचाचा गणित एक कर, एकाचे एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर. असलेल्या नसलेल्या सगळ्या ह्या कलावंतांका, तंत्रज्ञानांका, निर्मात्यांका, आमच्यासारख्या कलाकारांका आणि या सगळ्या रसिक प्रेक्षकांका सुखी ठेवून सगळ्यांची उत्तरोत्तर प्रगती कर रे महाराजा. आणि बाकी काय झालं तर आमच्या सन मराठीचो टीआरपी आणि जीआरपी छप्पर फाडके येऊन दे रे महाराजा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सोहळ्याचा प्रारंभ झाला. पुरस्कार विजेते पुढीलप्रमाणे.
सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन नितीन सुपेकर, चित्रपट सरला एक कोटी. प्रेरणादायी चित्रपट गोष्ट एका पैठणीची. लोकप्रिय अभिनेता प्रथमेश परब. लक्षवेधी अभिनेता संदीप पाठक. विनोदी अभिनेता प्रकाश भागवत. सहाय्यक अभिनेत्री नम्रता संभेराव. उत्कृष्ट सहाय्यक अभिनेता सिद्धार्थ जाधव, चित्रपट तमाशा लाईव्ह. सर्वोत्कृष्ट अभिनेता ओंकार भोजने, चित्रपट सरला एक कोटी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री प्रियदर्शनी इंदुलकर, चित्रपट ती फुलराणी. विनोदी चित्रपट घे डबल. लक्षवेधी चित्रपट बाप लेक. सर्वोत्कृष्ट नृत्य उमेश जाधव, चित्रपट धर्मवीर. उत्कृष्ट छायाचित्रण वासुदेव राणे, दगडी चाळ दोन. सर्वोत्कृष्ट कथा बाप लेक. अशा पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. शिवाय यूट्यूबवर कोकणावर आधारित मोरया रे गाणे प्रसिद्ध केल्याबद्दल D K music short film पाळी, उत्कृष्ट दिग्दर्शक अनिकेत मिठबावकर, सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका मनीषा राजगिरे, चित्रपट धर्मवीर. उत्कृष्ट संगीतकार विजय गवंडे, चित्रपट सरला एक कोटी आणि चित्रपट केवड्याचे पान तू, सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका मुग्धा कराडे, चित्रपट दगडी चाळ दोन.
मिरचीच्या अंगाची.
उत्कृष्ट टेक्निशियन जयंत जठार, चित्रपट यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी कोकणरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यात अभिजित चव्हाण, दिगंबर नाईक, संतोष पवार, प्रभाकर मोरे, पंढरीनाथ कांबळे यांना कोकणरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर लीना नांदगावकर यांना कोकणची शान हा पुरस्कार देण्यात आला. संवेदनशील कलाकार म्हणून अर्चना नेवरेकर यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी संतोष जिगरे यांना सन्मानित करण्यात आले. तर जिल्हा बँक संचालक बाबा परब, पर्यटन उद्योजक बाबा मोंडकर, हॉटेल व्यावसायिक अभि सामंत यांनाही विशेष सन्मानित करण्यात आले. या सोहळ्याला दिग्गज अभिनेत्यांच्यासह अण्णासाहेब पाटील, आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, माजी आमदार प्रमोद जठार, माजी आमदार परशुराम उपरकर, गुरुनाथ मिठबावकर, पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे आदी मान्यवर उपस्थित होते. दिग्गज कलाकारांसह स्थानिक कलाकारांनी सादर केलेले कार्यक्रम व नृत्ये रंगतदार ठरली. एकूणच हा पुरस्कार सोहळा यादगार आणि रंगतदार ठरला. या सोहळ्याला यशस्वी करणारे अध्यक्ष विजय पाटकर आणि सचिव विजय राणे यांच्या टीमचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले.
One Nirdhar news, Malvan.
डोके खाऊ नको. मी माझे आवडीचे आणि चटपटीत पदार्थ नेहमी खातो.
कोकणचे बालगंधर्व ओम प्रकाश चव्हाण.
त्यापेक्षा यांच्या वाटेजवळ डोळे लावून बसले खरे मी, पण एवढा उशीर झाला तरी सुद्धा स्वारीचं आगमन होऊ नये. मी म्हणते उशीर होण्याचं किंवा न येण्याचं कारण नेमकं काय बरं असावं? हा, आलं माझ्या लक्षात. सॉरी तिकडे
सिनेमात काम करायचा.
म्हणून तर आम्ही पिक्चरच्या ऑडिशनला आलेलो आहोत.
आला ऑडिशनला आला?
डायरेक्टरला बोलू.
ए, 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 निदान दहावी तरी करायची ना.
तुमचा जन्म काय ऑक्टोबरच आहे काय?
हो. तुम्हाला कसं कळलं?
पुढचं पण कळलं.
काय?
तुमच्या बाबाने बाहेरून परीक्षा दिली असेल.
बरोबर आहे. बरोबर आहे. काय त्याला बोलू दे अगोदर, शिक्षण सांगू दे.
कसं माहितीये तुम्हाला, एसएससीचा फोन करून सांगतोय. म्हणजे आमच्या गावातली सगळी पोरं ज्या परीक्षेत जायची ना, तर सगळ्यांचे आपले पा- पाया पडतो ना आपण, वडील झाले ते पण असतात, सगळ्यांच्या पाया पडायचे, म्हातारे म्हाताऱ्यांचे सगळ्यांचे पाया पडायचे. तर सगळे म्हातारे म्हातारे गावातले काय म्हणायचे, यशस्वी हो, यशस्वी हो, यशस्वी हो, यशस्वी हो, सगळा गाव यशस्वी.
अंतर झोक्यात, टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
टिक वाजते ठोक्यात.
जरा जोरदार टाळ्या होता ना आपली. काय भेस, काय कमाल.